नमस्कार मित्रांनो, Bhausaheb Fundkar Falbag Yojna आता सध्या चालू आहे mahadbt सगळीकडे, युट्यूबला याच्यावर सगळीकडे चालू आहे मित्रांनो. परंतु याच्यामध्ये कोणी काय माहिती का तुम्हाला हे नाही सांगणार की ती कधी लागवड करायची, बरोबर. लागवड करत असताना तुम्ही अगोदर लागवड करू नका, जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही, जोपर्यंत तुम्हाला मेसेज येत नाही तोपर्यंत ते लागू नका. त्याच्यानंतर पण सिलेक्शन झाल्याच्या नंतर ज्यावेळेस ते अधिकारी लोक तुमच्या शेतामध्ये येतील, जिओ टॅगिंग करून जातील, त्याच्यानंतर ते तुम्हाला स्वतः सांगतील की बाबा ह्या दिवशी इतक्या इतक्या दिवसा कालावधीमध्ये तुम्ही काय करा, तुमच्या शेतामध्ये तुम्ही जो अर्ज भरलेले ते काय करायचं, ते झाडं लावायचे. अगोदर जर लावले तर तुम्ही त्याच्यासाठी अपात्र होता मित्रांनो. काय होतं माहिती का, डबल तुम्हाला ते झाडं आणावं लागते. अपात्र म्हणजे तुम्हाला डबल झाडं आणावं लागते, म्हणजे तुमचा खर्च शिल्लक जाईल. तुम्ही जर नुसतं अनुदानासाठी करीत असाल तर हे चुकीचं आहे मित्रांनो. कारण काय माहितीये का, अनुदानासाठी जर म्हणून करायला गेले तर तुम्हाला एकदा अनुदान भेटत नाही एका टप्प्यात, याला तीन वर्षाचा कालावधी लागतो. आणि जेवढा अनुदान सांगितलेलं आहे त्यांनी ऑनलाईनला किंवा जी आर मध्ये जेवढं अनुदान असतं मित्रांनो तेवढं परफेक्ट भेटत नाही, त्याच्यामध्ये कमी जास्त कमी होत असतं थोडंफार, कारण त्याचे मस्टर मस्टर कसे निघते त्या टाईपचं नसतं हे, परंतु वेगळं पद्धत असते याची पण. एक तीन वर्ष लागते ह्या तुमच्या याला पेमेंट जमा व्हायला अकाउंटला. मग काय माहितीये का, आपण काय विचार करतो की यार उगाच केलंय, तीन वर्ष लागते याला, तीन वर्ष फळबाग जपावं लागते. परंतु जर तुम्हाला प्रामाणिकपणाने करायचं असेल आणि खरंच तुम्हाला झाड जगवायचे असेल तर तुम्ही हे करू शकता, कारण तुम्हाला त्याची गरज नाही, ते पैसे हळूहळू टप्प्यानं येणार. परंतु अगोदर लागवड करू नका. त्यानंतर त्या झाडाची लागवड करत असताना त्याचं अंतर किती बाय किती घ्यायचं हे त्या अधिकारी लोकांना विचारायचं. आणि अधिकारी लोकांना विचारत असताना आपण सुद्धा चेक करायचं ऑनलाईनला की याची किती बाय किती असते. काही काही अधिकारी लोक असे मित्रांनो तुम्हाला साईज सांगून आकार सांगून देते किती बाय किती घ्यायचा, पण त्याच्यानंतर एखादा अधिकारी बदलला आणि दुसरा येईल ते म्हणे की याची एवढी नाहीये. त्यामुळं आपण चेक करायचं नेमकं कसं किती बाय किती अंतरावर आहे. तर त्याची जर तुम्हाला पीडीएफ वगैरे काही लागत असेल तर मी माझ्या इंस्टाग्रामच्या मध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली मित्रांनो, तिथं त्या ग्रुपमध्ये टाकून देईल, त्याच्यानंतर टेलिग्रामला सुद्धा टाकून देईल. परंतु काय माहितीये का, ह्या चुका आपल्याकडून होत्या आणि ही चूक माझ्याकडून स्वतः झालेली. मी त्याच्या दोन वर्षा अगोदर निवड झाली होती पेरूसाठी, मी असंच केलं होतं. चुका ज्या माझ्याकडून झाल्या मी तुम्हाला सांगितल्या, तेव्हा अशा चुका करू नका. धन्यवाद.